नमस्कार, Yavatmal Express News मध्ये मी ज्योत्स्ना आपलं. टेंभी येथे अखंड हरिनाम भागवत सप्ताहाची सांगता, तीन जोडपी विवाहबद्ध. महागाव तालुक्यातील टेंभी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात मागील अनेक वर्षांपासून अविरतपणे अखंड हरिनाम भागवत आयोजन केले जाते. यावर्षी करण्यात आलेल्या भागवत सप्ताहाची रविवारी समाप्ती करण्यात आली. यावेळी तीन जोडपी विवाहबद्ध झालीत. यानिमित्त गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. दिंडीत भाविक भक्त व ग्रामस्थांनी सहभाग घेतला. या भागवत सप्ताहाला हरिभक्त परायण वैकुंठवासी गुणाजी मोतीरामजी हातमोडे महाराज यांनी ग्रामस्थांच्या सहकार्याने गावातील सप्त्याला सुरुवात केली आणि त्याच परंपरेला आज टेंभी गावकऱ्यांच्या सहकार्याने पूर्ण करत आहे. यावेळी हरिभक्त परायण अमोल ठाकरे महाराज आळंदीकर यांनी भागवतकार म्हणून भूमिका बजावली. त्यांनी युवकांना व्यसनापासून दूर राहण्याकरिता आवाहन केले. व्यसनाचे दुष्परिणाम समजावून सांगितले. सप्त्याला भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महाप्रसादाने भागवत सप्त्याची सांगता झाली. यावेळी युवकांनी अथक परिश्रम घेतले. यवतमाळ एक्सप्रेससाठी संदीप कदम.